नर्मदा परिसरातील मानेबिली ते मुखडीपर्यंत अक्कलकुवा तालुक्यामध्ये आणि पिंपळचौक ते भादलपर्यंत असे ते 24 गावामध्ये सरदार सरोवर प्रकल्पाच्या नर्मदेच्या जलाशयावरून आरोग्य सुविधा आहे तरंगत दवाखान्याद्वारे पुरवली जात होती. परंतु अक्कलकुवा तालुक्यामध्ये जी तरंगत दवाखान्याची बार्ज होती ती 2 वर्षापूर्वी जलसमाधान झाली होती, जलसमाधी झाली होती. त्यामुळे त्या जागेवर जे वॉटर ॲम्ब्युलन्स होती त्याच्यावर या अक्कलकुवाच्या 9-10 गावामध्ये आरोग्य सुविधा ही पुरवली जात होती. परंतु तेही 1.5 महिन्यापूर्वी नादुरुस्त झाल्याने, त्याच्यात गळती सुरू झाल्याने तेही बंद झाल्यामुळे या परिसरातील 1.5 महिन्यापासून आरोग्य सुविधा कुठल्या प्रकारचं मिळत नाही. नंतर काल परवाच नर्मदेच्या पाण्याची पातळी वाढली, त्याच्यात 2 कोटी रुपये खर्चून नवीन ॲम्ब्युलन्स घेतलेली होती, त्याचा एकही दिवस आरोग्य सुविधेसाठी वापरण्यात आलेली नाही. सरदार सरोवर प्रकल्पाची ठिकाणी डॅम साईडला ती बांधून ठेवली. तिथं आरोग्य विभागाचा हलगर्जीपणामुळे, त्याच्यावर देखरेख नसल्यामुळे ती बोट ही पाण्यात बुडाली. आणि आज रोजी नर्मदा परिसरातील अक्कलकुवा तालुक्यातील 10 गावातले किमान 10 ते 11 हजार लोकसंख्येला कुठलाही प्रकारचा आरोग्य सुविधा मिळत नाही. याचा जिल्हा आरोग्य विभाग हा जबाबदार आहे, कारण का आम्हाला आरोग्य सुविधापासून वंचित ठेवण्यासाठी असं षडयंत्र आहे का, हा प्रश्न आम्हाला पडला आहे. मी नुरजी वसावे, सिमलखेडी.